आंबा हनुमान मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. लातूरचे माजी महापौर दीपक सूळ यांनी धरला गवळणीवर ठेका. लातूर आंबा हनुमान मंदिर येथे श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात 26 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला. यावेळी व्यंकटेश्वरा भजनी मंडळाचे भजन, गवळणी, अभंग कार्यक्रम करून दशरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष हा अभंग म्हणून रात्री 12 वाजता गुलाल उधळण्यात आला. यावेळी लातूरचे माजी महापौर दीपकराव सूळ, फुलारी रामचंद्र माळी, बब्रुवान नेटके, देवीदास पांचाळ यावेळी सूळ परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आंबा हनुमानहून वाल्मिक केंद्रे, मराठवाडा chief bureau, Rajmantra news, Latur.